Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा इथं तीस जून रोजी ब्रह्मकुमारीज तर्फे इंद्रप्रस्थ कॉलनी इथं संगीतमय महायोगाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून मालेगाव येथील डॉक्टर मल्हार देशपांडे, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर विद्या सोनवणे, सटाणा ब्रह्मकुमारी केंद्र संचालिका अंजू दिदी, ब्रह्मकुमारी वृषाली दिदी, योग शिक्षक धीरज पवार, शिवशक्ती योग ग्रुप पाठक मैदान, स्टार वन ग्रुप पाठक मैदान, सिद्धी योग ग्रुप मालेगाव रोड, दत्त मंदिर योगा ग्रुप सटाणा येथील प्रतिष्ठित तरुण तरुणी तसेच नागरिक या महायोग शिबिरासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सटाणा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी प्रवण भांगडिया यांनी डॉक्टर देशपांडे यांचे स्वागत शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. डॉक्टर विद्या सोनवणे, भारती देवरे यांनी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केले. तसे ब्रह्मकुमारी अंजू दिदी यांचे स्वागत विशाखा भांगडिया यांनी केले. तर डॉक्टर मल्हार देशपांडे यांनी मोटिवेशनचे फायदे सांगून मोटिवेशन कसे करावे हे सांगून प्रॅक्टिकल मोटिवेशनचा अनुभव नागरिकांना करून दिला. निसर्गरम्य वातावरणात आणि धगधगीच्या जीवनात सगळ्यांना सुख शांतीचा अनुभव घेतला. तसेच ब्रह्मकुमारी अंजू दिदींनी सात दिवसीय निशुल्क राजयोग मोटिवेशन कोर्स करण्यासाठी उपस्थित असलेल्या नागरिकांना आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वामन शिंदे, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.